तुम्ही BULANDSENA NEWS NETWORK रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.
समाजवादी पार्टीचे नेते आणि जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांच्यात झाली फोनवर चर्चा. समाजवादी पार्टी देणार Kolhe पाटलांना पाठिंबा.
तुम्ही BULANDSENA NEWS नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना पहिला झटका बुलंद सेनेचा. breaking news. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्यासाठी जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील हे बुलंद सेनेचे उमेदवार असल्यामुळे समाजवादी पार्टीचे नेते अखिलेश यादव यांच्या पार्टीने राज्य पातळीवर आणि देश पातळीवर निर्णय घेतला असून महाविकास आघाडीतून ते महाराष्ट्रात त्यांची आघाडी नसल्यामुळे हे म्हणतात की कल्याण काळे म्हणतात की आम्हाला पाठिंबा आहे, पण महाविकास आघाडीला समाजवादी पार्टीचा पाठिंबा नसल्याने तेच उमेदवार आणि त्यांचा पक्ष बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांना पाठिंबा देऊ शकतात. पर्यायाने तिसऱ्या आघाडीचे त्यांना आमंत्रण भेटू शकतं. तर डॉक्टर कल्याण काळे हे महाराष्ट्राच्या जालना लोकसभेत तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर फेकण्याची दाट शक्यता आहे, कारण संघर्ष संतोष कोल्हे पाटील विरुद्ध रावसाहेब दानवे अशीच फाईट होणार आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी स्वराज्याचा बुलंद आवाज ही बुलंद सेना नंबर 1 सत्यवादी बेधडक लाईक करा. रोखठोक सामान्य जनतेचा रोखठोक आवाज.